ज्याची तृप्ती होत नाही त्याला गोडी लागली
श्री रामकथा व नामकीर्तन सोहळा
तृप्ती होत नाही त्याला गोडी लागली. आता बस, एकदा कथा ऐकली, एकदा भागवत ऐकलं, एकदा रामायण ऐकलं, आता आम्हाला ऐकायची गरज नाही.
सतरा तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत अयोध्या नगरी नेमिनाथ नगर येथे ह ब प कट्टर हिंदुत्ववादी आमचे सहकारी गुरुवर्य
लक्षात ठेवायचं, याला रामायण कळलं, याला कथा कळलीच नाही का? अरे तेच तेच का बरं? आगले खारे डबे भेटे आवडी. मला सांगा, आपण चहा रोज घेतो की आठ दिवसांनी घेतो का दिवसात आठ वेळा घेतो?
मनोहरजी सारडा आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी आयोजित केलेला आहे.
विचार करा, तोच चहा आहे ना.
याचा लाभ प्रत्येक हिंदूंनी घेतला पाहिजे.
एखाद्याला चहा घ्यावा, दुसऱ्या दिवशी गोमूत्र घ्यावं, जमतं का?
हिंदू धर्मियाच्या मुलांना आपले धर्मग्रंथ कोणते आहेत, आपली संस्कृती काय आहे, हे आता विसरत चाललेले आहेत.
नाही, तो चहा मग तोच चहा लागत असेल तर तीच कथा ऐकायला काय हरकत? तेच ऐकत असताना ऐकला ऐकण्याची गोष्ट जरी तेच असली तरी आपण त्यातलं काय स्वीकारलं हे महत्वाचं.
मोबाईलच्या जगतामध्ये ही जी तरुण पिढी आहे ती तरुण पिढी ह्या ठिकाणी आली पाहिजे, रामकथा ऐकली पाहिजे, कीर्तनामध्ये सहभागी झालं पाहिजे.
शब्द तेच असतील, अर्थ तोच असेल, अनुभवही अनुभवणाऱ्यांना तोच असेल, पण अनुभव मात्र नित्य नूतन असतो.
दिवसातला एक तास देशासाठी, देवासाठी आणि धर्मासाठी प्रत्येकानं दिला पाहिजे. आणि यासाठी याचं जे नियोजन जे मनुबाई सारडा यांनी केलेलं आहे, त्यांच्या सहकार्यांना व त्यांना विशेष करून धन्यवाद देतो.
जे जे भगवंताच्या कथेचा अनुभव म्हणून घेतात, पाहणे ऐकणं हा भाग स्वतंत्र आहे, करून घेऊन ऐकणं हा भाग त्याच्यापेक्षा बरा आहे.
कारण हिंदू धर्म, हिंदू धर्माची संस्कृती जिवंत आणि जतन करण्याचं काम हे करतायत.
आचरण करण्याकरता ऐकणं हा भाग त्याच्याही पेक्षा बरा आहे. ऐकता ऐकता त्याचा अनुभव घेणं हा उत्कृष्ट भाग.
यांच्या पाठीशी आम्ही सदैव उभारणार. हिंदू एकता आंदोलन महाराष्ट्र राज्याच्या वतीनं या कार्यक्रमाला मी खूप खूप शुभेच्छा देतो.
आणि हे तरी लक्षात ठेवा, एका गोष्टीमधलं ज्यावेळी आपण स्वतःला त्याच्या
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
दळिता कांदिता जेविता गे बाई. आ